कोण म्हणतं Mix content केल्यावर, यूट्यूबवर Mix content बनवल्यावर चालतं? अरे त्यानेच तर माती खाल्ली मिक्स कंटेंटने. Mix content कसा बनवायचा? जो पूर्ण आपल्या ब्लॉगमध्ये आला पाहिजे ना, असा Mix content बनवायचा. कुठलंही काही आसार बसार Mix content चालत नाही बाबा, नो, यूट्यूबवर नाही चालत आहे. त्याच्यामुळेच तर चार महिने गेले, वाट लागली. सगळे सांगतात, सगळे youtubers जे आहेत ना ते सांगणारे सगळे सांगतात की Mix content चालतो, Mix content चालतो, तुम्ही कधी हा बनवा, कधी तो बनवा, कधी तो उचला, कधी तो उचला. अरे नाही चालत बाबा, नाही चालत. मी स्वतः अनुभव घेतला. चालतो कधी? जर मिक्स कंटेंटमध्ये एखाद्याच वेगळ्या व्हिडिओला तुम्हाला जास्त व्ह्यूज आले ना तर ते नाही चालत. तो म्हणतो तुमचा थीमच नाही. त्यामुळे सगळे व्हिडिओ सिमिलर हवे, त्याच्यामध्ये ब्लॉग पण आला पाहिजे, त्याच्यामध्ये हे पण, त्याच्यात ते पण, त्याच्यात ते पण, सगळं आलं पाहिजे, तर तो Mix content चालतो. मी तर पागल झाले ह्या टेन्शनमध्ये आलो होतो दोन महिने. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली आपण दोन महिन्यानंतर भेटतोय, रोजच भेटतोय शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून. पण आज <laughs> आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवायला मी सुरुवात केलेली आहे. रोज थोडे थोडे क्लिप्स घ्यायचे, शूट करायचे आणि नंतर तो व्हिडिओ अपलोड करायचा, हे सगळं चाललं होतं आणि ते इझी वाटत होतं. पण होत्या काही गोष्टी होत्या. तर मी लास्ट ऑक्टोबरमध्ये एक व्हिडिओ बनवला होता की माझं चॅनल monitize झालं, हे सगळं झालं होतं, सगळं झालं होतं. पण काय झालं कोणास ठाऊक, <clears throat> व्हिडिओजमध्ये violation दाखवलं आणि एक महिना ब्रेक दिला, एक महिना ब्रेक दिला. त्यानंतर मी सुद्धा काही गोष्टी सॉर्ट आउट केल्या. मला वाटलं हा व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ असेल, म्हणून काही का थोड्याशा मूर्खपणाच्या दृष्टीने एक दोन व्हिडिओ डिलीटही केले ज्याला खूप जास्त व्ह्यूज होते आणि तो माझा मूर्खपणा ठरला. ते नंतर मला कळालं. एक महिन्यानंतर जेव्हा जेव्हा मी पुन्हा ॲप्लाय केला, म्हणजे री अप्लाय, पुन्हा तीच सिस्टीम. मग तेव्हा काय मला एक महिना टायमिंग नाही दिला, तेव्हा मला तीन महिने टायमिंग दिलं. आता तर डोक्याची पार हटली. एवढं टेन्शन आलं होतं ना की काय करू काय नको, कारण आपण वर्षभर मेहनत करतो आणि monitize झालं असंही वाटतं, पण तरीसुद्धा काही ना काहीतरी इश्यूज आहे. हे बघितल्यावर ना काही समजेनाच झाले. मी सुद्धा तुमच्यासारखंच खूप जणांना मेसेजेस केले की माझ्याकडे violation आले तर मी काय करू. कुणीही हेल्प केली नाही. सिरियसली मी तुम्हाला सांगेन, खरंच कुणीही हेल्प केली नाही. इवन आपली मराठी यूट्यूबर आहे वर्षा, तिलासुद्धा मी पूर्ण नाव घेणार नाही तिचं, तिलासुद्धा मी मेसेज केला की माझा violation आले तर काय असू शकतं, प्लीज सांग. तिने सुद्धा काही सांगितलं नाही. बहुतेक असतील काही इश्यूज या काही प्रॉब्लेम्स असतील. आणि यूट्यूबलासुद्धा मी चॅट चॅटमार्फत बोलले. नंतर हे सगळं जेव्हा झालं ना की कुणीही मला मदत करत नाही आहे हे जेव्हा मला समजलं तेव्हा एक मनाशी निश्चय केला की आपणच स्वतः काहीतरी करायचं, कारण समोरचा व्यक्ती पैसे मिळावेत नंतरच मी काम करेन ह्या दृष्टीनेच आपलं काम करत असतो. सो माझ्याकडे तुम्हाला आता माझे व्हिडिओज बघताय तुम्ही, तर सध्या एवढी कंडिशन आम्ही हँडल करतोय ना, की मी कोणाला पाच आणि दहा हजार आणि दोन हजार नाही, कॅपॅसिटी नाही. सो म्हटलं आपणच स्वतः हँडल करूया, बघूया आपण स्वतः जर काम करतोय तर तेवढी कॅपेबिलिटी आपल्यात असली पाहिजे की काय प्रॉब्लेम आहे. मग शेवटी पुन्हा यूट्यूबकडून जे चॅट चॅटद्वारे बोलली मी, त्यांनासुद्धा विचारलं की प्लीज काही असं असेल तर सांगा जरा, काहीतरी सांगा. सो म्हणले नो, आम्ही काही सांगू शकत नाही, <laughs> तुम्हाला स्वतः ते सगळं सर्च करावं लागेल, बघावं लागेल. सो ठीक आहे, तिथेही मी क्लिअर झाले की म्हणजे सांगायचंच नसतं खरं तर, हे आपल्या स्वतः ते चार पाच मुद्दे तर सांगतात. तुमचे न्यूएस्ट व्हिडिओ म्हणजे नवीन व्हिडिओ, मोस्ट व्ह्यूड म्हणजे जास्त व्ह्यू आलेले व्हिडिओ, म्हणजे तुमचं मेन थीम काय आहे ते, तुमचे टॅग्स, तुमचं डिस्क्रिप्शन, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही बघितल्या पाहिजेत. तर मला जाणवत होतं की माझं डिस्क्रिप्शन बॉक्स ओके आहे, टॅग्स ओके आहे, आता मोस्ट व्ह्यू आणि न्यूएस्ट व्ह्यूज म्हणजे नवीन व्हिडिओज आणि जे जास्त व्ह्यूज आलेले व्हिडिओज, ह्याच्यामध्ये मला काय करता येईल का, काय प्रॉब्लेम आहे, मग ते बघण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्यातून जरा मला हिंट आली, पुन्हा म्हणतात ना हिंटवर हिंट हे येतच असतात आपल्याला, आपलं डोकंच तसं आहे महिलांचं. सो नंतर हिंट आली की ज्या कॅटेगरी आहेत यूट्यूबच्या, जसे people and vlogs, comedy, other other ज्या आहेत तशा, तर त्यानुसारच आपण व्हिडिओ बनवतो. सो माझा तर कॅटेगरी आहे म्हणजे people and vlogs. तर माझा एक व्हिडिओ, जे माझे आता व्ह्युअर्स आहेत त्यांना माहिती असेल की माझा एक व्हिडिओ होता जो खूप जास्त गेला होता, I think forty five या पन्नास हजाराच्या आसपास काहीतरी गेला होता तो व्हिडिओ. तर मला डाऊट आला, सो तो व्हिडिओ मी प्रायव्हेट केला. जेव्हा मला एक महिन्यानंतरही टाईम नाही मिळाला, पुन्हा रिअप्लाय करायला सांगितलं, तेव्हा मला समजलं काहीतरी झमेला आहे भाई, काहीतरी आता ॲक्शन घ्यावी लागेल रिस्की. कारण कसं असतं ना, आपलं मन लालची असतं. व्हिडिओ उडवणे, डिलीट मारणे या प्रायव्हेट करणे या अनलिस्ट करणे हे पटकन धाडस होत नाही. अरे व्ह्यूज आलेत त्याला, एवढे व्ह्यूज मी कसे काय सोडून देऊ, कसं काय करू, नंतर मला एवढे व्ह्यूज येतील का. सो नंतर मी सुरुवातीला पहिल्या महिन्यात मला वाटलं की कसं करू, पण नंतर जेव्हा तीन महिने मला टायमिंग दिला तेव्हा मी म्हटलं सोडून दे भाई, आता हे वर्षाची मेहनत पाण्यात जाईल, हे व्ह्यूज गेले तरी चालतील पण पुन्हा मिळवता येतील तीन महिन्यात, तीन महिन्याचा पिरियड आहे. सो मी माझ्या काळजावर दगड ठेवून तो व्हिडिओ प्रायव्हेट केला.
आणि नंतर मग समजलं, आता काल कालच मला वीस तारीख होती, तर कालच मला I think date होती. सो काल मी अप्लाय केला. मला आता तर गॅरंटीच नव्हती भाई, खरं सांगते मला गॅरंटी नव्हती. मी फिर फिंगर क्रॉस करूनच होते की आता होतंय की नाही. तर रात्री झालंय वाटतं, पण ते सकाळी उठल्यावर जेव्हा बघितलं, आई शप्पथ, <laughs> ते धुडूम धुडूम आणि welcome to YouTube partner, म्हणजे तुम्ही आमचे सहभागी झालेला आहात, एवढं जे ऐकलं बघितलं, एवढा आनंद झाला की मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने एखादा चॅनल monitize केला आहे. सो मला खूप आनंद झाला, खूप बरं वाटलं. आणि हे चार महिने वाट पाहिल्यानंतर सुद्धा खूप काही शिकायला मिळालं. तरी पण मी थांबले नाही, काही शॉर्ट्स व्हिडिओ टाकत गेले. हां, एक सुरुवातीच्या महिन्यात मी दोन्ही टाकत होते, असं वाटत होतं, कॉन्फिडन्स होता की सगळं होईल, ओके आता चॅनल monitize होईल, सगळं होईल. पण तीन महिन्यानंतर पार जिरवली माझी. मी लॉंग व्हिडिओज टाकणं बंद केलं, मी ऑलमोस्ट सगळं बंद केलं होतं. पण माझे मिस्टर म्हणाले काय घाबरायचं आहे, काय जाणार आहे आपल्या हातातून, आपल्या हातात आहेच काय ते जायला, एक चॅनल आहे ना, काय टेन्शन घ्यायचं त्याच्यात. ऑलरेडी अगोदर पण दोन चॅनलवर मी एवढी मेहनत घेतली होती, पण त्यात काही चुकीच्या गोष्टींमध्ये गेल्या होत्या. पण आता मी चुकीचं काही केलेलं नाही याच्यावर, सगळं काही माझं ओन फॉर्मॅट आहे, म्हणजे स्वतःचं सगळं कंटेंट आहे, रियूज नाही, काही नाही, काही नाही आहे, सगळं स्वतःचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यूट्यूबकडून पॉलिसी नाही आहे अशी की कोणता नेमका व्हिडिओ आहे ते सांगणं. तर मी तुम्हाला सांगेन की मला एका ताईने कमेंटसुद्धा केली होती की लहान मुलांच्या व्हिडिओजमुळे सुद्धा violation येतं. सो ते सुद्धा मी बघण्याचा प्रयत्न केला, पण तसं नाही आहे. माझ्या मुली एक सिन्सिअरच आहे, ते व्यवस्थित सगळं काही शूट करायचं असेल ना तर व्यवस्थित काम करतात, त्यामुळे त्यांचा इश्यू नाही, माझ्या डोक्यात क्लिअर होतं. सगळे व्हिडिओ माझे ओके होते, फक्त एक दोन व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम होता, मी सगळे साईडला केले. नको आहे मला ते व्ह्यूज, मला पुढे जायचं असेल तर आता थोडासा स्वतःच्या पायावर दगड हा ठेवावाच लागेल. सो असं काय काय केलं मी, झालं ओके. आणि काल चॅनल झाला आहे monitize. सो सगळ्यांना हाच प्रश्न होता की नक्की काय झालं, काय प्रॉब्लेम होता. मी तुम्हाला चार महिन्यात काही त्याबद्दल सांगू नाही शकले. सुरुवातीला सांगितलं होतं की violation आले, पुन्हा एकदा सांगेन, सुरुवातीला एकदा violation आलं, मी काही व्हिडिओज टाक केले, डिलीट मारले शहाणपणा करून, ते चुकीचं होतं. नंतर पुन्हा कळालं की नाही, ते व्हिडिओ प्रॉब्लेमॅटिक नव्हते. पुन्हा मी काही व्हिडिओ प्रायव्हेट केले आणि त्यानंतर मला आता समजलं की अशा अशा व्हिडिओजमध्ये प्रॉब्लेम होता. सो मोस्ट व्ह्यू आणि सध्या माझा जो व्हिडिओ आता मी रुटीनला टाकला आहे तो त्या व्हिडिओशी कम्पॅरिझन करायचं. त्यांचं म्हणणं आहे की तुमचं जे कॅटेगरी आहे त्याला सूट होणारच दोन्ही व्हिडिओ हवेत.
म्हणजे ते मधले कमी जास्त व्ह्यूजवाले नाही बघत, ते मोस्ट व्ह्यू आणि जर तुमचा चालू करंट आहे तो व्हिडिओ, ह्यात ते सम म्हणजे समतुलना करतात आणि बघतात की काय प्रॉब्लेम आहे. सो हे बघा. आणि प्रत्येकजण म्हणत असतं की का, कशाला, या आपण ह्याला विचारू त्याला विचारू. नाही बाई नाही, कोणी मदत करत नाही. सगळे म्हणतात की ही चांगली आहे, ती चांगली आहे, तो चांगला आहे, कुणीही मदत करत नाही. आणि मी स्वतः वैतागले होते. असं वाटतं कोणाला दहा पाच हजार कुठून तरी पैसे घ्यावेत आणि द्यावेत आणि त्या व्यक्तीने मला सगळं सांगावं, असं सुद्धा मला झालं होतं. पण नंतर नवरा म्हणाला की काय करायचं आहे तुला, काय घेणं देणं आहे, नको, जे होईल ते होईल, अजून थोडंसं लक्ष दे. तेच केलं आणि बाई खरं डोकं शांत ठेवलं, ते खूप बरं झालं. अक्षरशः मी चॅनल हा बंदच करणार होते, माझी इच्छाच नव्हती. माझा जो जुना चॅनल आहे किरण कारंडे, त्याच्यावरच आम्ही काम करणार होतो. म्हटलं जाऊ दे, तेच चालू ठेवूया आपण, कारण तो स्वतः आम्ही केला monitize, त्याच्यात काही प्रॉब्लेम्स नाही आले, काही नाही इश्यू आले, सगळं ओके झालं होतं. पण मला थोडंसं एक मनाला वाईट वाटत होतं की हा चॅनल मी स्वतः चालू केला होता आणि स्वतः माझ्या माइंडनं सगळं मी हे करत होते हँडल, आणि त्यामध्ये आमच्या दोघांचा सहभाग आहे. मला स्वतःला काहीतरी प्रूफ करायचं होतं. सो झाला आहे, मी स्वतः केला हा चॅनल monitize केला आहे. सो मला तेवढा तर आनंद आहे. धगधग धगधग करते, छाती धडधडते, पण माइंड बोलते नको जास्त हायपर होऊ नकोस या जास्त एक्साइट पण होऊ नकोस. सो झाले, बऱ्यापैकी झाले. तर चॅनल आता monitize आहे आणि तुम्हाला स्वतः बघणं गरजेचं आहे की violation कोणत्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे, हे आपल्याला थोडंसं आयडिया क्लिक होते. तुमची कॅटेगरी बघूनच तुम्ही बघा आणि जे जास्त व्ह्यूज आहेत आणि जे कमी व्ह्यूज आहेत यावर लक्ष द्या, फोकस करा. आणि तुमचे व्हिडिओ तुम्ही बनवता म्हटलं तुम्हाला जास्त समजेल दुसऱ्याला समजण्यापेक्षा. कशाला कोणाच्या हातापाया पकडायचे, म्हणजे अजिबातच नाही ना, कोणाला आहारीच जायचं नाही, आपण आपण स्वतःच करायचं. आणि जर तुम्हाला चॅनल monitize करायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला स्वतःलाच कंटेंट बनवायचं आणि जेन्युइन बनवा. आणि नुसता व्हॉइस ओव्हर असेल तर हे चालत नाहीये, त्यासाठी सुद्धा एफर्ट्स द्यावे लागते. नुसता व्हॉइस ओव्हर जरी असेल तर त्यामध्ये काहीतरी लोकांना बघण्यासारखं असावं. जसे आता काही एक लेडीज करतात ना, सिरियलचे व्हॉइस ओव्हर करतात, तसं काहीतरी हवं. सो नुसतं तुम्ही एखादा फोटो लावला त्याच्यावर छान गाणंसुद्धा आहे नॉर्मली कमी आवाजामध्ये, त्या तुम्ही टायपिंगसुद्धा केलेलं आहे. सो नाही ताई, तुम्ही लक्ष द्या आणि थोडंसं चेंज करण्याचा प्रयत्न करा प्लीज. तुम्हाला एकच सांगेन. आणि हे एक महिना आहे, तीन महिने, चार महिने, अक्षरशः मी सुद्धा त्रासामध्ये होते. पण माझ्या फॅमिलीचा जो त्रा म्हणजे एक चाललेला आहे, एक सिच्युएशन वेगळी चालू आहे सध्या तरी आता एक महिन्यापासून पुन्हा. सो मला हा यूट्यूबचा त्रास थोडा मला बाजूला गेला आणि का कोणास ठाऊक मला ते सोडावंसंच वाटलं, नको वाटलं होतं मला सध्या तरी यूट्यूब. पण काल पुन्हा थोडंसं बरं वाटलं की झालाय, monitize झाला. सो ह्या टेन्शनमध्ये सुद्धा थोडंसं काहीतरी चांगली गोष्ट घडली असं मी म्हणेन. बाकी फॅमिलीचे इश्यूज आहेत ते तर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोच, की काहीही प्रॉब्लेम असेल तर आम्ही ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. मेजर कुठला फक्त इश्यू येऊ नये एवढंच असतं. आणि ते चिमूसाठी तर मला सारखं पळावंच लागतं. सकाळपासून तर खूप धावपळ झाली. काहीही तिची कुठलंही काही करायचं म्हटलं ना की पहिले सी बी सी करावं लागतं आणि त्यासाठी डॉक्टरांच्या हातापाय पकडावं लागतंय. डॉक्टर काय जागेवर मिळत नाही तिथे कामगार दवाखान्यात, तो मला खूप वैताग आला. आज पण दोन तीन तास तिथेच होते.
ह्याचं त्याचं नाव घेऊन शेवटी काही कामं करावी लागली. दुपारी आले, परत जियाला शाळेत सोडलं, परत घरातली कामं संपवून तुमच्याशी मी आता बोलते. सो सगळं असं आहे. आणि प्रत्येकाला हाच डाऊट होता की violation कसं निघालं, कसं निघालं, कसं निघालं. तर violation सहज सोप्या पद्धतीने नाही निघालं. मी सुद्धा माझं डोकं खूप खाजवलं. फक्त एवढंच मी पुन्हा सांगेन, मदत कुणाकडूनही घेऊ नका, कुणीही करत नाही. मला थोडंसं खरंच खूप वाईट वाटलं, कारण मी वर्षाचे व्हिडिओ पाहायचे, स्वतः क्लासेस पण घेते. हां, आपल्याला असं की ते क्लास जॉईन करता येत नाही, पण तिच्याकडूनही कुठलंही उत्तर न येणं हे थोडंसं अपेक्षित नाही वाटलं. पण ठीक आहे, it's okay, तुझा काही प्रॉब्लेम असेल, आपण कोणालाही ब्लेम नाही करू शकत मोस्ट ऑफ the. तर होतं जास्त मी खरंच काही सांगू शकत नाही, कारण ते पॉलिसीमध्ये नाही बसत की का आणि कोणता special video, but most view आणि सध्याचा करंट व्हिडिओ मी एवढंच सांगेन. ह्यात तुलना करा, तुमची कोणती कॅटेगरी आहे ते बघा आणि त्यानुसारच तुम्ही ट्राय करा. आणि तुमचे व्हिडिओ तुम्ही करताय म्हटल्यावर तुम्हाला एक ना एक व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ डोळ्यासमोर आलाच पाहिजे की मी या या व्हिडिओमध्ये काय केलं, त्या त्या व्हिडिओमध्ये काय केलं. म्हणून तो व्हिडिओ जेव्हा अपलोड करतो ना तेव्हा तुम्ही तो बघणं गरजेचं आहे. व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणून म्हणतात ना की हे काम सोपं नाही आहे, थोडंसं अवघड आहे. आणि जो व्यक्ती स्वतः एफर्ट्स घेऊन काहीतरी काम करतो ना तेव्हा त्याला सगळं समजतं. मी स्वतः व्हिडिओ माझी एडिट करते, त्यामुळे मला सगळं थोडे तेवढी आयडिया होती की या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम असू शकतो, त्या व्हिडिओमध्ये असू शकतो. लहान मुलांबद्दल म्हणसाल तर थोडाफार कुठे असू शकतं. बाकीच्यांचे सुद्धा मी काही चॅनल सर्च केले, यांचे व्हिडिओ कसे आहेत, त्या पद्धतीने माझे कसे आहेत, हे सगळं बघावं लागतं आणि खूप शिकणं आहे आणि अजूनही शिकणं आहेच, मला वाटतं संपलेलं नाही आहे, तर बघू शिकूया. आणि सध्या तरी ए आय सिस्टीममुळे पण खूप प्रॉब्लेम चालू आहे काही लोकांसोबत, सो त्या कॅटेगरीत आपण बसू नये एवढंच वाटतं. आणि काम करायचं जेन्युइन पद्धतीनेच काम करायचं. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन विषयासह. So bye.